नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, साक्षात भगवान शंकराचे रूप दत्तात्रेयांमध्ये पाहायला मिळते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या तीनही शक्तींचा निवास गुरुदत्तांमध्ये आढळतो. दत्तगुरूंची आराधना ही इतर सर्व देवादिकांच्या तुलनेत लवकर फलदायी ठरणारी असते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आणि तेव्हापासून दत्त जयंती ही हिंदू पंचांगातील मार्गशीर्ष पौर्णिमा या तिथीला दरवर्षी साजरी केली जाते. दत्तगुरूंचा हा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. दत्तगुरू हे अनेकांचे श्रद्धास्थान, त्यामुळेच दत्त जयंती नेहमीच मोठ्या उत्साहात साजरी केली जात असते. गेली कित्येक वर्षे परंपरेने दत्त जयंती साजरी करणे सुरूच आहे. मित्रांनो, यावर्षी दत्त जयंती मंगळवारी सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरी केली जाईल. पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून आणि पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी पूजेचा शुभमुहूर्त नऊ वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. दुपारी पूजेचा शुभमुहूर्त बारा वाजून एकवीस मिनिटांपासून ते एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि सायंकाळी पूजेचा शुभमुहूर्त सात वाजून चौदा मिनिटांपासून ते आठ वाजेपर्यंत असणार आहे. दिवसभर तुम्ही श्री दत्त प्रभूंचे व्रत, पूजा, व्रतकथा, भजन, कीर्तन करू शकता. चला तर मग जाणून घेऊया दत्त जयंती का साजरी करतात, दत्त जयंतीचे महत्त्व, दत्तगुरूंची पूजा कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, दत्तात्रेयांमध्ये गुरु आणि देव दोघांचाही निवास असल्याचे सांगितले जाते. म्हणूनच दत्तात्रेयांना गुरुदेव दत्त असेही संबोधले जाते. दत्त जयंती दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत तब्बल हजार पटींनी अधिक कार्यरत असते. म्हणूनच या तत्वाचा लाभ घेण्यासाठी लोक या दिवशी गुरुदत्तांची पूजा मनोभावे करतात. श्री गुरुदेव दत्त हे हिंदू धर्मातील पहिले गुरु मानले जातात. ऋषी व त्यांची पत्नी अनुसूया यांचे पुत्र दत्तात्रेय यांना दुर्वास व सोम नावाचे दोन भाऊ होते. संपूर्ण एकच असलेल्या मानवी शरीराला तीन तोंडे अशी दत्तमूर्तीची रचना असते. त्या त्रिमूर्तीत एक दत्ताची तर दुसऱ्या दोन्हींपैकी एक दुर्वास व दुसरा सोम अशा दोन्ही भावांचाही समावेश असल्याचा उल्लेख पुराणात आहे.
हिंदू पौराणिक साहित्यानुसार हे तिन्ही भाऊ दत्त, सोम आणि दुर्वास हे विष्णू, ब्रह्मा व शिव यांचे अवतार मानले जातात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटले आहे. या तिन्ही देवांचे स्थान सर्वोच्चपरी आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. या दिवशी यांची बाळरूपाची पूजा करतात. दत्त म्हणजे प्रत्यक्ष समोर उभे राहणे. दत्ताची आराधना केल्यास प्रत्यक्ष दर्शन मिळते. दत्तात्रेय हे योगाचे, नाथ संप्रदायाचे आणि सर्व गुरूंचे गुरु होत. दत्तात्रेयांचे मूळ स्थान कर्नाटक राज्यातील गाणगापूर येथे आहे. हिंदू धर्माचा प्रसार करण्यासाठी त्यांनी भारत भ्रमण केले. ठिकठिकाणी त्यांची स्थाने निर्माण करून आपली परंपरा चालू ठेवली. दत्तात्रेय हे इसवी सनाच्या सुमारे पाचव्या शतकापासून पुढे पुराण वाङ्मयात प्रसिद्ध झालेले आढळतात. मार्कंडेय पुराणात सतराव्या अठराव्या अध्यायात दत्तात्रेयांचा उल्लेख आहे. दत्ताचा उल्लेख त्याचे साधक परंपरेने गुरुदेव असा करतात. त्रिमुखी असलेली दत्तदेवता ही प्रामुख्याने औदुंबराच्या वृक्षाखाली यज्ञकुंडासमोर अथवा अग्निसमोर बसलेली दिसते. गळ्यात रुद्राक्षमाळा, अंगावर भस्माचे पट्टे, समोर चार कुत्री, मागे गाय असा परिसर हमखास दिसतोच. दत्तमूर्तींसोबत असणारे चार कुत्र्यांचाही विशेष अर्थ असतो. ही चार कुत्री वेद आणि शंकराचे भैरव मानले जातात. तर स्वतः दत्त वाढलेल्या दाढीत दिगंबर अवस्थेतही दिसतात. रुद्राक्ष, अंगावर भस्म यावरून ते स्मशानात राहणाऱ्या शिवाचे ध्यान करत असल्याचे पटकन लक्षात येते. दत्ताच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी आणि कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला जे हवे ते सर्व देते. पृथ्वी आणि गायही आपल्याला सर्व काही देतात. औदुंबर वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप. या वृक्षात दत्ततत्व अधिक आहे. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. संत एकनाथ, संत तुकाराम आदी संतांच्या गवळण आणि अभंगातूनही दत्त महात्म्याचा उल्लेख आढळतो. दत्त जयंतीनिमित्त शहरातील विविध भागांमधील मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. दत्त मंदिरात सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागतात. त्यामुळे दत्त मंदिराचा परिसर भक्तिरसाने भारून गेलेला असतो. दत्त जयंतीपूर्वी सात दिवसांपासूनच अनेक ठिकाणी भाविक गुरुचरित्राचे पारायण करतात. तो पूर्ण आठवडा गुरुचरित्र सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो. घरोघरी आणि मंदिरांमध्ये देखील गुरुचरित्राचे पारायण सुरू असते. दत्तगुरूंच्या सेवेत श्री गुरुचरित्राचे पठण करणे जमले नाही तरी दोन हस्तक आणि तिसरे मस्तक जोडून मागणे मागायचे.
दत्त दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
मित्रांनो, या दिवशी विविध मंदिरात भजन, कीर्तन, अभिषेक, अभंगवाणी यांसारखे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात.
केवळ शहरातच नव्हे तर लहान लहान गावातही हा उत्सव उत्साहाने संपन्न केला जातो. आलेल्या भक्तांसाठी अन्नदान आणि प्रसादाची व्यवस्था केली जाते. चला तर मग जाणून घेऊया दत्त जयंतीचा पूजन विधी. या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून शुचिर्भूत होऊन दत्तात्रेय स्तोत्राचे वाचन करावे. दत्तपूजनाच्या पूर्वी उपासकाने स्वतःला अनामिकेने म्हणजेच करंगईच्या शेजारच्या बोटाने विष्णूप्रमाणे उभे दोन रेषांचे गंध लावावे. सर्वात पहिले श्री दत्ताची मूर्ती किंवा प्रतिमा लाल कपड्यावर स्थापित करावी. त्यानंतर श्री दत्तांचे आवाहन करावे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी जवळ ठेवावे. उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्या अक्षदा घेऊन खालील मंत्राचा उच्चार करावा. ओम अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषिः अनुष्टुप छंदः श्री दत्त परमात्म देवता श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोगः. त्यानंतर फूल आणि अक्षता श्री दत्तांच्या प्रतिमेवर अर्पण कराव्यात. यानंतर अनामिकेने दत्तांना गंध लावावे. दत्तगुरूंना जाई आणि निशिगंध फुले खूप आवडतात, म्हणून पूजेमध्ये त्यांचा नक्की वापर करावा आणि ही फुले दत्तगुरूंना अर्पण करावीत. जाई आणि निशिगंध ही फुले सात किंवा सातच्या पटीत व्हावीत, म्हणजेच सात, चौदा, एकवीस या प्रकारे दत्तगुरूंना अर्पण करावी. फुलांचे देठ देवाकडे करून ती व्हावीत. चंदन, केवडा, चमेली, जाई किंवा अंबर यापैकी कोणत्याही एका गंधाच्या उदबत्त्या लावाव्यात. दत्ताला वाळा या गंधाचे अत्तर अर्पण करावे. दत्तगुरूंची मनोभावे पूजा केल्यावर धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद दाखवावा. दत्तगुरू सर्व भक्तांचे कष्ट व दुःख दूर करतात. या दिवशी सात्विक आहार सेवन करावे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्तव्रत व दत्तदर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथ पूर्ण होतात, असे हे दत्त चिंताव्याधींना दूर करणारे आहे. मित्रांनो, असे म्हणतात की साक्षात भगवान शंकराचे रूप दत्तात्रेयांमध्ये पाहायला मिळते. महाराज दत्तात्रेय हे आजन्म ब्रह्मचारी, अवधूत आणि दिगंबर आहेत. ते सर्वव्यापी आणि कोणत्याही संकटात भक्तांच्या मदतीला जाणारे अवतार म्हणून ओळखले जातात. दत्ताची उपासना तीन प्रकारे करता येते. गायत्री मंत्र, गुरुमंत्राचे स्मरण, श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण या सेवेतून ही उपासना होते. दत्त हा गुरुदेव आहे. दत्तात्रेयांना परमगुरु मानले आहे. त्यांची उपासना गुरुस्वरूपातच करावयाची असते. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदत्त असा त्यांचा जयघोष करतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ही नामधून सतत दत्तगुरूंच्या भक्तांच्या ओठी असतेच.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.